जाणार बच आरी ऐका तु च ना आम्ही दिसून तू दिसस तू दिसस तू दिस तु तु आम्हा कत कशी तू दिसस मी तू दिस आम्ही कैसी ना तु तु ए मी काढामिस काढा तू ना करू ना ना कोतम ना नाई एक बाई को ना कोतम ना

සැරට සතුලික් පාග සතරදරය හැට බල කලපු